सुबत्ता लाभलेलं असं आहे. याचं श्रेय म्हणजे इथली काळी माती जमीन, कष्टकरी लोक आणि विशेष म्हणजे सुखी माईची आमच्यावर असलेली कृपा. यातूनच हे गाव समृद्ध होत गेलं. आमच्या गावचं वैशिष्ट्य म्हणजे एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होणारे इथले लोक, तसेच सर्व धर्मीय राजकीय कार्यात सहभागी होणारे, विकास कामासाठी झगडणारे लोक येथे आहेत. तसं पाहिलं तर माध्यमिक शिक्षणाचं वारं या गावात जरा उशिराच पोहोचलं. 20व्या शतकात नमूद आहे. त्या वर्षापासून 40 मुलांचा, सॉरी, 1914मध्ये मुलांच्या शाळेत एकूण 45च्या वर मुलं होते. त्यानंतर त्या
तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मा अमृतगमय, अमृतगमय. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे आणि
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षतेखाली माननीय आमदार अमोलभाऊ जावळे यांच्या शुभ हस्ते आज गुणशिलेचं अनावरण या ठिकाणी पार पडत आहे.
आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात मान्यवरांचं स्वागत करूया. मी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण स्वर्गीय YS Patil सभागृह याचे नूतनीकरणाच्या कार्यक्रमाचंही फीत कापून.
ह्या अशा वास्तूच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या वास्तूसाठी ज्या सर्वांचं योगदान लाभलं त्या सर्वांना मी खूप सारा त्यांच्या सर्व मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या योगदानामुळे ही अशी संस्था, अशी वास्तू उभी राहिली आहे. ज्या वेळेला आपण या संस्थेमध्ये उभं असतो, या पवित्र वास्तूमध्ये उभे असतो, त्यावेळेला काही अशी ठराविक नावं आहेत, ज्येष्ठ आहेत की त्यांची आठवण आपल्याला होते की ज्याच्या माध्यमातून आपल्याला पाहिजे ते शिक्षण ते भेटत असतं. मात्र आपण आपले मूळ ज्याच्यामध्ये आहे ते मुळाला विसरून चालत नाही. ते मूळ जे आपण ज्या घरात जन्माला आलो आहे, ज्या परिवारात आपण जन्माला आलो आहे, ज्या क्षेत्रात आपण जन्माला आलो आहे, जे संस्कार आपल्याला घडवले ते मूळ ह्या संस्थेच्या माध्यमातून आपल्यावर घडवणार आहेत. मला जास्त बोलता येणार नाही, सांगता येणार नाही, मात्र आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु ही जी संस्था उभी राहिली आहे त्या संस्थेसाठी शेवटी शिक्षण हा अत्यंत पवित्र ज्ञानदानाचं काम या वास्तूमधून होणार आहे. आपल्याला माहिती आहे.
इमारतीचे उद्घाटन करताना अतिशय अभिमान आणि आनंद वाटतो. ही इमारत केवळ विद्यार्थ्यांसाठी सिमेंट आणि विटांची रचना नाही, तर उज्ज्वल भविष्यासाठी उभी राहिलेली एक ज्ञानाची मंदिर आहे. शाळा हे केवळ शिक्षण देण्याचं ठिकाण नसून ती संस्काराचं, मूल्याचं आणि उज्ज्वल भविष्य घडवण्याचं स्थान आहे.
संघटनेत एक उमदा काम करत असलेले उमदा व्यक्तिमत्व आदरणीय संभाजीअप्पा पाटील साहेब, मंचावरती असलेले आपल्या संस्थेच्या नवीन इमारतीचं आणि इंग्लिश मीडियम स्कूलचं उद्घाटन इकडे पार पडलं. खरं तर सध्या काळाची गरज मी समजू शकतो की इंग्लिश मीडियमकडे कल जो आहे तो आई वडिलांचाच नाही पण मुलांचा, म्हणजे आपल्या लहान लहान मुलांचाच जास्त आहे. कारण मुलांना सध्या मराठी शिकण्यामध्ये रस फारसा राहिलेला नाही आणि मराठी शिकून जे शहरी भागामध्ये आपण म्हणतो की शहरी भागामध्ये त्यांना नोकरीच्या संध्या ज्या उपलब्ध व्हायला पाहिजे त्या मराठी शिक्षणामुळे होत नसल्यामुळे ते आपल्या मराठी भाषेचं दुर्दैव असावं की तिकडे प्लॅटफॉर्म नसल्यामुळे हळूहळू मराठी शिक्षण बंद पडतंय. आणि मराठी शिक्षण बंद पडतंय ते फक्त संस्था चालकांच्या चुकीमुळे नाही किंवा शासनाच्या धोरणाच्या चुकीमुळे नाही किंवा आपल्या सर्व मान्यवरांच्या म्हणजे सर्व गावकऱ्यांच्या चुकीमुळे नाही, पण सध्याच्या काळाच्या परिस्थितीमुळे ते बंद पडत असावं असं मला प्रामाणिकपणे वाटतं. कारण आज इकडे इतका छान कार्यक्रम आपण इकडे पार पाडतोय, पण समाजातल्या काही ज्या गोष्टी अतिशय
शुभ कर कमलाद्वारे झाले असे आमच्या सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय आमदार माननीय अमोल भाऊ जावळे हे त्यांच्या अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून वेळ.